नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण देवसेना बाही कशी स्टिच करायची ते बघणार आहोत. तर मी इथे अस्तर जॉईन केलेला आहे आणि कटिंगचा व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये त्याआधी मी पेपर कटिंग कसं कट करायचं, साध्या बाहीवरून कसं वाढवायचं ते दाखवलेलं आहे. त्यानंतर blouse पीस कसं कट करायचं, कसं ॲडजस्ट करायचं तेही मी दाखवलेलं आहे. आज आपण आता स्टिचिंग बघणार आहोत आणि दोघंही मी पेपर कटिंगचा व्हिडिओची लिंक आणि कापड कटिंगच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथं हा काट आहे, ही बाही आहे, कुठल्या साईडला बाही वाढवायला लागते तेही मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये, कापड कटिंगमध्ये दाखवलेलं आहे. तर आता आपण स्टिच करून घेऊयात. तर अगदी जवळजवळ आपल्याला दोन इंच सोडायचे, तिथून आपल्याला प्लेट्स टाकायचे आहेत. याआधी नेटची बाही कशी स्टिच करायची ते बघितलं होतं आपण. नेटच्या बाहीला देवसेना बाही कशी तयार करायची नेटवरून, तर ते पण व्हिडिओ झालेला आहे आपला आणि त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. वरती आपण त्या जे शिवलेलं आहे त्याला वरती नेट लावलेली आहे आणि खाली काट लावलेला आहे. तर इथं आपण अशा पद्धतीने प्लेट्स घेतलेल्या आहेत. आता वरच्या बाजूला प्लेट्स घ्यायच्या आहेत आपल्याला.
अतिशय सुंदर असा आपला फुगा तयार झालेला आहे, बघू शकता. इथे आपण अशा पद्धतीने ही देवसेना बाहीची स्टिचिंग केलेली आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. याचा कटिंगचा, कापड कटिंगचा आणि पेपर कटिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही कट करून घेणार आहोत आणि स्टिच करून घेणार आहोत. तरी मी तर ही बाही दुसरी ही बाही सेम पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे. दुसऱ्याही बाहीला अतिशय सुंदर असा पप आलेला आहे आणि प्लेटच्या दोघही साईडच्या बाजू एका साईडलाच आल्या पाहिजे, बरोबर बघू शकता तुम्ही, वरच्या साईडनेही आणि खालून जो आपण कापड लावला आहे, काट लावला आहे त्या साईडने, दोघं साईडने एका साईडनेच आल्या पाहिजे. जसं आपण इथं फोल्ड केलं तसं ह्या साईडला आपण फोल्ड केलं पाहिजे. तर इथं दोघंही बाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण मुंड्याचा जो भाग आहे त्याला लावून बघणार आहोत बरोबर पुरते का. तर इथं हा मुंड्याचा भाग घेतलेला आहे, पाठीमागचा भाग घ्यायचा आहे आपल्याला आणि हा जो भाग आहे हा लावून बघायचा आहे अशा पद्धतीने. हा मधला भाग आहे, इथून बाही अशी आपल्याला लावून बघायची किंवा आपल्याकडे जर पेपर कटिंग असेल त्यावरती ठेवली तरी चालेल. अतिशय बरोबर अशी आपली बाही पुरत आहे, कुठंही कमी पडलेली नाही. तर हा जो पाठीमागचा ग्लास गळा आहे याचा सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि कॅनव्हास न वापरता आपण इतका छान फिनिशिंगमध्ये गळा तयार केलेला आहे, त्याची लिंक पण मी डि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि याआधी प्रिन्सेस कट स्टिचिंगचे भरपूर आपले व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत आणि त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. अगदी मधोमध आपल्याला ही बाही लावायची आहे. थोडी अगदी थोडी नॉर्मल बाही शिल्लक राहत आहे, तर मी इथे एक छोटीशी प्लेट घेऊन घेत आहे. जर बाही शिल्लक राहत असेल तर आपल्याला छोटी प्लेट तयार करायची आणि समजा बाही जर कमी पडत असेल तर एक प्लेट आपल्याला उसवून घ्यायची. तर इथं ही साईडला बाही लावून घेतलेली, पाठीमागच्या भागाला पुढच्या भागालाही लावून घेऊया. इथंही एक प्लेट पडेल एवढा कापड शिल्लक राहत आहे. दोघंही साईडला एक एक प्लेट्स एक्स्ट्रा घेतले आपण. इथं आपली ही देवसेना बाही लावून तयार झालेली आहे. तर आता आपण डबल टिप टाकून घेऊयात.
अशाच पद्धतीने आपण दुसरी बाही सुद्धा लावून घेऊयात. तिलाही मधोमधच लावायची, मधोमध अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि मधला पॉइंट काढायचा आहे. मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, बाही जर एक्स्ट्रा होत असेल तर एक एक प्लेट्स आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची आहे आणि कमी पडत असेल तर एक एक प्लेट्स उसवायची आहे. एक प्लेट एक्स्ट्रा घेतलेली आहे. इथं आपली देवसेना बाही तयार झालेली. ह्या साईडलाही आपण डबल टिप टाकून घेऊयात. फिटिंग करायची आहे. खूप सुंदर असा फुगा तयार झालेला आहे. तर आपल्याला फिटिंग करायची आहे. तर बऱ्याचशा ताई म्हणतात की आमचे काखेचे भाग समोरासमोर येत नाही, तर बऱ्याचशा अशा चुका असतात. काखेचे जॉईंट दाखवते मी तुम्हाला, अगदी समोरासमोर जॉईंट आलेला आहे, टीप बघू शकता तुम्ही. आणि बाहीचाही मी जॉईंट दाखवते तुम्हाला. सगळे जॉईंट समोरासमोर जर आले तर व्यवस्थित बाही आपली पुरते पण आणि काखेचा भाग अगदी समोरासमोर येतो. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडलाही टीप टाकून घेणार आहोत. बऱ्याचशा ताईंचं म्हणणं असतं की डिझाईनची बाही जर स्टिच केली तर आपला काखेचा भाग समोरासमोर येत नाही, पण तुमच्याकडनं कमी जास्त शिलाई मार्जिन होत असेल त्यामुळेच येत नाही.
तर हा सुद्धा भाग बघू शकता तुम्ही, अगदी समोरासमोर आपली टीप आलेली आहे. हाही भागाची समोरासमोर टीप आलेली आहे. तर आता आपण फिटिंग करून घेणार आहोत. जी काही तुमची फिटिंग असेल त्या पद्धतीने फिटिंग करायची आहे. जे काही माप असतील आपले कमरेचे ते माप आपल्याला टाकायचे आहे. याआधी मी फिटिंगचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर इथं आपण फिटिंग करून घेतलेली आहे. बाही बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी इथं बाही तयार झालेली आहे. बाहीला पफ पण छान आलेला आहे. दोघंही बाह्या सुंदर अशा पफ दिसत आहे, बघू शकता. तर इथं आपण आज अगदी सोप्या पद्धतीने पफ बाही म्हणजेच देवसेना बाही कशी स्टिच करायची ते बघितलेलं आहे. खूप सुंदर असा आपला हा पफ तयार झालेला आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.